नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे माणसाला त्याचा पूर्वजन्म का आठवत नाही, मृत्यूजवळ आल्यावर काय करावे, हिंदू धर्मात मृत्यूनंतर दोन वर्षाखालील मुलांना का पुरले जाते ही माहिती घेऊन आली आहे. मित्रांनो, पुनर्जन्माशी संबंधित विषय जितका मनोरंजक आहे तितकाच तो अनाकलनीय आहे. जर तुम्ही कोणाला विचारले की त्याला त्याचा मागील जन्म आठवतो का, तर त्याचे उत्तर नाही असे असेल. पण याचं उत्तर हिंदू धर्मग्रंथांमध्ये सविस्तरपणे सांगण्यात आलं आहे की आपल्याला आपल्या पूर्वजन्माबद्दल काहीच का आठवत नाही. आज आपण या विषयाबद्दल जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मग्रंथ आणि पुराणांमध्ये पूर्वजन्माबद्दल काय उल्लेख आहे. मित्रांनो, पुनर्जन्म म्हणजे शरीर पुन्हा एकदा मिळवणे. हिंदू धर्मग्रंथानुसार मनुष्याचा मूळ स्वभाव आत्मा आहे, त्याचे शरीर नाही. पुनर्जन्म ही संकल्पना कर्माच्या तत्वावर आधारित आहे आणि जोपर्यंत आत्मा ईश्वरात विलीन होत नाही तोपर्यंत जन्ममृत्यूचे चक्र कायम चालू असते. मित्रांनो, पृथ्वीवर जेव्हा जेव्हा मनुष्य जन्म घेतो तेव्हा त्याला त्याच्या पूर्वजन्माबद्दल आठवत नाही. तर याचे उत्तर आपल्याला हिंदू धर्माचा धर्मग्रंथ गरुड पुराणातील धर्मकांडातील प्रेतकल्प अध्यायात सापडत नाही. तर तिथे गर्भधारणेपासून मुलाच्या नऊ महिन्यांचा प्रवासाचे वर्णन आहे. चला तर मग ते जाणून घेऊयात. आईच्या पोटातील बाळाचे वर्णन गरुड पुराणानुसार भगवान श्री विष्णू गरुडाला सांगतात की मूल जेव्हा आईच्या उदरात असते तेव्हा त्याला त्याच्या मागील सर्व जन्माची कर्मे आठवतात आणि तो देवाला प्रार्थना करतो की त्याला गर्भापासून वेगळे व्हायचे नाही, कारण बाहेर प्रापंचिक जग आहे जिथे मला कळत न कळत पापकर्म करावे लागतील, त्यामुळे मी मोठ्या दुःखाने भरलेला आहे. तरीही मी दुःखापासून मुक्त होईन आणि तुमच्या चरणी आश्रय घेऊन माझ्या आत्म्याला जगापासून वाचवेन. पण हळूहळू सहा महिन्यांनी बाळाचे डोके खालच्या दिशेने व पाय वरच्या दिशेने वळू लागतात. अशा स्थितीत त्याला इकडे तिकडे हालचाल करता येत नाही. त्याला स्वतःला पिंजऱ्यात बंदिस्त पक्ष्यांसारखे वाटतं. त्यानंतर त्याला आजूबाजूची घाण दिसली की तो पुन्हा देवाची प्रार्थना करतो आणि म्हणतो, हे देवा, मला कधी बाहेर काढणार? सहा महिन्यानंतर बाळाला पुन्हा भूक आणि तहान लागली की तो आपली जागा बदलण्यास सक्षम होतो आणि या काळात त्याला या वेदनांमुळे खूप त्रास होतो आणि गर्भात बेशुद्धही होतो. मुलाच्या आईने खाल्लेले अन्न त्याच्यासाठीही असते. गरुड पुराणानुसार बाळ जन्माच्या वेळी श्वास घेत मातेच्या उदरातून बाहेर पडताच त्याला कशाचेही ज्ञान नसते.
आणि त्याच्या मागील सर्व जन्मांची कर्मे विसरतो. मातेच्या उदरापासून विभक्त होऊन या ऐहिक मोहाच्या जगात आल्यानंतर तो ज्ञानहीन होतो आणि म्हणूनच तो जन्माच्या वेळी रडतो. आणि त्यानंतर भगवान श्री विष्णू पक्षीराज गरुडला म्हणतात, हेच कारण आहे की घरी आल्यावर जीवात्मा जसा विचार करतो त्याचप्रमाणे जन्म घेऊन तो बालक, तरुण आणि वृद्ध होतो. तर मित्रांनो, आता आपण दुसरी कथा बघूयात. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. मित्रांनो, जसे आपण सर्व जाणतो की एक दिवस आपल्या सर्वांना हे शरीर सोडायचे आहे, म्हणजेच एके दिवशी आपल्या सर्वांना मरायचे आहे. आपण माणसं मृत्यूला घाबरतो, पण मृत्यूशी संबंधित रहस्य जाणून घेण्याची प्रत्येक माणसाला उत्सुकता असते. जेव्हा जेव्हा एखादी व्यक्ती एखाद्याच्या मृत्यूबद्दल ऐकते किंवा त्याच्या आजूबाजूचे कोणीही मरण पावते, तेव्हा तो अजूनही विचार करू लागतो की मृत्यूनंतर मेलेल्याचे काय होते किंवा मृत्यूपूर्वी त्याला भीती वाटते की नाही. हे गूढ उकलणे इतके सोपे नाही. जरी गरुड पुराणात मृत्यूनंतरच्या घटनांचे वर्णन केले गेले आहे. आज आपण गरुड पुराणानुसार एखाद्या व्यक्तीचा मृत्यू जवळ आल्यास काय करावे याबद्दल चर्चा करणार आहोत. गरुड पुराणाच्या नवव्या अध्यायात वर्णन केलेल्या कथेनुसार एकदा पक्षीराज गरुड यांनी भगवान श्री विष्णूला विचारले, हे नारायणा, कृपया मला सांगा की एखाद्या व्यक्तीची अंतवेळ जवळ आली असेल तर काय करावे? तेव्हा भगवान श्री विष्णू गरुडराजला म्हणाले, हे गरुडराज, जेव्हा प्राणी शरीर सोडू लागतो तेव्हा घरच्यांनी अंगणातील तुळशीच्या रोपाजवळ शेणाने एक मंडळ तयार करावे. प्रथम त्या वर्तुळावर तीळ पसरवा आणि नंतर दर्भ पसरवावे. त्यानंतर पांढऱ्या कापडाच्या आसनावर शाळीग्राम शिळा बसवावे. वेदांमध्ये असे म्हटले आहे की शाळीग्राम पाप, दोष आणि भय हरण करतो, म्हणून शाळीग्रामच्या जवळ मरणे माणसाचे मोक्ष सुनिश्चित करते. एवढेच नाही तर तुळशीच्या झाडाची सावली जिथे असते तिथे मृत्यूपासून मुक्ती मिळते. भगवान श्री विष्णू गरुडाला सांगतात की ज्या घराच्या अंगणात तुळशी लावली जाते ते तीर्थक्षेत्राप्रमाणे आहे. यमदूत तेथे प्रवेश करत नाही, भलेही आयुष्यात त्याने शेकडो पापे केली असली तरी. इतकेच नाही तर तुळशीच्या पानांनी सजवलेल्या व्यक्तीला यमराज पाहू शकत नाहीत. इतकेच नाही तर ज्या माणसाला तीळ आणि दर्भाच्या आसनावर तोंडात तुळशीची पाने ठेवतात त्याला पुत्रप्राप्ती झाली नाही तरी तो निसंशयपणे वैकुंठात जातो. त्यानंतर मृत व्यक्तीला शेणाने सारवलेल्या जमिनीवर ठेवावे. मरण पावलेल्या व्यक्तीला इतर कुठेही म्हणजेच पलंगावर ठेवू नये, कारण ब्रह्मा, रुद्र आणि माझ्यासह इतर देवता त्यावर राहतात. म्हणून गाईच्या शेणाने सारवून जमिनीवर झोपवावे, जिथे मलमूत्र केलेले नसते. जी जमीन स्वच्छ असते तिथे ती सर्वत्र शुद्ध असते. परंतु मलमूत्रांनी दूषित झालेली जमीन शेणाच्या लेपाने पुन्हा शुद्ध होते. जिथे शेणाने जमीन सारवलेली नसते तिथे भूत, प्रेत, पिशाच, असुर आणि यमदूत जमिनीत व पलंगात प्रवेश करतात. म्हणून जमिनीवर मंडल न करता अग्निहोत्र, श्राद्ध, ब्राह्मण भोजन, देवांची पूजा आणि मृत व्यक्तीला तेथे झोपवू नये, त्यामुळे सारवून घेतले पाहिजे. मृत्यू झालेल्या माणसाला जमिनीवर झोपून त्याच्या तोंडात सोने रत्ने घालावेत. जो शाळीग्राम शिलेच्या पाण्याचा एक थेंबही पितो तो सर्व पापांपासून मुक्त होऊन वैकुंठ लोकात जातो. म्हणून मरण पावलेल्या माणसाला महापातकाचा नाश करणारे गंगाजल द्यावे. गंगाजल पिणे हे सर्व तीर्थक्षेत्रात केलेले स्नान, दान इत्यादींशी समतुल्य मानले जाते. जे शरीर शुद्ध करणारे चंद्रयान व्रत हजार वेळा करतो आणि जो एकदा गंगाजल पितो, दोघांचेही फळ सारखेच असते. पुढे म्हणतात, हे पक्षीराज, ज्याप्रमाणे अग्नीच्या सानिध्यात कापूस येताच तो नष्ट होतो, त्याचप्रमाणे गंगेच्या पाण्याने माणसाचे पाप नष्ट होतात. इतकेच नव्हे तर इतर नद्यांमध्ये स्नान करून देखील माणूस शुद्ध होतो, तर गंगेच्या केवळ दर्शनाने, स्पर्शाने, दानाने माणूस शुद्ध होतो. त्यामुळे या गंगेचे पाणी जे लोक जगभर घेऊन जातात ते मरणाऱ्या व्यक्तीला प्यायला दिले पाहिजे. जो व्यक्ती मरताना गंगा गंगा म्हणतो तो मेल्यावर विष्णू लोकात पोहोचतो आणि पृथ्वी लोकात पुन्हा जन्म घेत नाही. याशिवाय जी व्यक्ती आयुष्याच्या शेवटपर्यंत मनापासून आणि भक्तिभावाने गंगेचे चिंतन करते त्यालाही परमस्थिती प्राप्त होते. म्हणून गंगेचे ध्यान करावे, गंगेला नमस्कार करावा, गंगेचे स्मरण करावे आणि गंगाजल प्यावे. यानंतर शक्यतो मोक्ष देणारी श्रीमद भगवत कथा ऐकावी. जो मनुष्य शेवटी एक श्लोक किंवा अर्धा श्लोक किंवा गीतेचे एक पाठ करतो किंवा ऐकतो तो ब्रह्मलोकाला प्राप्त होतो आणि या जगात परत येत नाही. यानंतर भगवान श्री विष्णू म्हणतात, हे गरुडराज, प्राणत्याग करताना माणसाने अन्नपाणी सोडले पाहिजे. ज्या माणसाचे प्राण कंठात आहेत तो माणूस जर म्हणाला की मी संन्यास घेतला आहे तर तो विष्णू लोकाला प्राप्त होतो आणि पृथ्वीवर पुन्हा जन्म घेत नाही. अशा रीतीने हे गरुडराज, वर सांगितल्याप्रमाणे ज्या धार्मिक व्यक्तीची कार्य केली जातात त्याचा आत्मा तोंड, दोन्ही डोळे, दोन्ही नाकपुड्या, दोन्ही कान अशा वरच्या छिद्रांमधून आनंदाने बाहेर पडतो. सात वरचे दरवाजे यापैकी कोणत्याही दारातून पुण्य आत्मा बाहेर पडते आणि योगी, साधू संत यांचा जीव टाळूतून बाहेर पडतो. अपानात मिसळलेला प्राण विलग होतो तेव्हा प्राणवायू सूक्ष्म होऊन शरीरातून बाहेर पडतो. जेव्हा प्राणवायूरूपी देव निघून जातो तेव्हा मृत्यूने दुखावलेले शरीर निराधार वृक्षासारखे कोसळते. प्राणापासून मुक्त झाल्यानंतर शरीर ताबडतोब संवेदनाहीन, घृणास्पद, दुर्गंधीयुक्त, अस्पृश्य आणि सर्वांसाठी निंदनीय बनते. या शरीरात कृमी, विष्ठा आणि भस्म या तीन अवस्था असतात. त्यात कीटक प्रवेश करतात, विष्ठेसारखा दुर्गंधीयुक्त होतो किंवा शेवटी अंत्यसंस्कारात जाळले जाते. त्यामुळे क्षणात नष्ट होणाऱ्या या देहाचा मानवाने अभिमान का बाळगावा? पाच तत्वांनी बनलेल्या या शरीरातील पृथ्वी तत्व पृथ्वीत लीन होते, जलतत्व पाण्यात लीन होते, तेजतत्व तेजाने लीन होते आणि वायुतत्व हवेत लीन होते. त्याचप्रमाणे आकाशतत्व देखील ग्रहात लीन होते. सर्व प्राणीमात्रांच्या शरीरात उपस्थित असलेला आत्मा सर्वव्यापी शिवाच्या रूपात सदैव मुक्त आणि जगसाक्षी अजरामर आहे. सर्व इंद्रियांनी युक्त आणि शब्द इत्यादी वस्तूंनी युक्त, कर्माच्या शरीराशी एकरूप झालेला आणि वासना, रोग इत्यादींसह पुण्यप्राप्तीच्या इच्छेने युक्त असलेला जीव नवीन शरीरात प्रवेश करतो. त्याच प्रकारे त्याच्या कृतीद्वारे शरीर तयार केले जाते. उदाहरणार्थ, जेव्हा घर जळते तेव्हा घरमालक दुसऱ्या नवीन घरात जातो. मग देवदूत किंकिनी जाळीच्या माळा आणि सुंदर चामरांनी सजवलेले विमान घेऊन येतात. जे देवदूत धर्माचे सार जाणतात, बुद्धिमान आणि धार्मिक लोकांचे प्रिय असतात, ते कृतज्ञतेने या जीवाला विमानाने स्वर्गात घेऊन जातात. सुंदर दिव्य शरीर असलेला, स्वच्छ वस्त्रे आणि माळा धारण केलेला, सोन्या रत्नांच्या अलंकारांनी सजलेला तो महान पुरुष देवांची पूजा करून जीवदानाच्या प्रभावाने स्वर्गप्राप्ती करतो. तर मित्रांनो, आता आपण तिसऱ्या कथेला सुरुवात करूयात. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत असेल की इतर धर्मात मृत शरीराला मृत्यूनंतर पुरले जाते, तर आपल्या हिंदू धर्मात मृत्यूनंतर मृतदेह जाळण्याची परंपरा आहे. पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की हिंदू धर्मात नवजात बालकांना मृत्यूनंतर जाळण्याऐवजी पुरले जाते? असे का केले जाते? आज आपण गरुड पुराणात वर्णन केलेल्या या परंपरेबद्दल जाणून घेणार आहोत. गरुड पुराणात वर्णन केलेल्या कथेनुसार पक्षीराज गरुडांनी विचारले असता भगवान श्री विष्णू त्यांना म्हणाले, हे पक्षीराज गरुड, जर एखाद्या स्त्रीचा गर्भपात झाला आणि मुलगा किंवा मुलगी जन्मल्यानंतर दोन वर्षाच्या वयापर्यंत मरण पावली तर ते आवश्यक आहे की जाळून टाकण्याऐवजी जमिनीत पुरतात. या वयापेक्षा जास्त वयाची व्यक्ती मरण पावली तर जाळून टाकतात. तर गरुड पुराणानुसार वास्तवात मनुष्याचा जन्म झाल्यावर तो ऐहिक जगाच्या
आणि या सांसारिक मोहमायाच्या पलीकडे वयाच्या दोन वर्षापर्यंत राहतो.
अशा स्थितीत त्याच्या शरीरात राहणारा आत्मा त्याच्याशी संलग्न होत नाही. अशा परिस्थितीत जेव्हा दोन वर्षांपेक्षा कमी वयाचे बालक मरण पावतात तेव्हा ते सहजपणे ते शरीर सोडतात आणि पुन्हा त्या शरीरात प्रवेश करण्याचा प्रयत्नही करत नाहीत. मनुष्य जसा जसा मोठा होतो आणि आसक्तीच्या जाळ्यात अडकतो तसं तसा शरीरात असलेला आत्मा त्या शरीराशी संलग्न होऊ लागतो आणि मृत्यूनंतर जोपर्यंत मृत व्यक्तीचे शरीर जाळत नाहीत तोपर्यंत तो त्या शरीरात पुन्हा प्रवेश करण्याचा प्रयत्न करत असतो. गरुड पुराणात असे मानले जाते की अंत्यसंस्कार हा शरीरापासून आत्मा वेगळा करण्याचा एक प्रकार आहे. देह जाळला की अग्नीने मुक्त होतो आणि त्यानंतर आत्म्याला आसक्ती नसते. खरं तर अग्नीला हिंदू धर्मात एक प्रवेशद्वार मानले जाते, ज्याद्वारे मृत व्यक्तीला जाळल्यावरच आध्यात्मिक जगात प्रवेश करता येतो. परंतु ज्या मुलांच्या आत्म्याचे आयुष्य फारसे जगले नाही त्यांच्या आत्म्याला त्यांच्या शरीराची कोणतीही आसक्ती नसते. म्हणूनच जेव्हा ते मरतात तेव्हा त्यांना जाळण्याऐवजी पुरण्याची परंपरा आहे. याशिवाय गरुड पुराणात असेही नमूद केले आहे की लहान मुलांव्यतिरिक्त संत आणि भिक्षुकांना देखील मृत्यूनंतर जाळण्याऐवजी पुरले जाते, कारण अशी व्यक्ती आपल्या कठोर तपश्चर्या आणि आध्यात्मिक आधारावर आपल्या शरीरातील सर्व इंद्रियांवर नियंत्रण ठेवू शकते. पंचदोष म्हणजेच काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार या पाच दोषांवर मात करते. अशा स्थितीत त्या शरीरात असलेल्या आत्म्याला त्या शरीराची आसक्ती नसते आणि जेव्हा अशा व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा तो कोणतीही आडकाठी न ठेवता आपले शरीर सोडून परमधामाला जातात. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आर डी स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या कथेमध्ये.